नमस्कार ताई.
नमस्कार.
तर आपल्याकडं ताई आले तर तर ताईंना काय त्रास होता, काय नाही, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
माझं नाव सुमन, सौ सुमन मुकुंद शिरसाट. मी राहणार आलो आलोचे सर.
बरं. मग तुम्ही आपल्याकडे आले होता त्यावेळेस तुम्हाला काय त्रास होता ताई?
काय म्हणजे कम कमर दुखत होती, गुडघे दुखत होते. थांबल्यावर दोन पावलं चालता येत नव्हतं मला.
बरं.
बसलं तर, खुर्चीवर बसलं तर दोन पावलं चालता येत नव्हतं मला.
अं, मणक्यात गॅप पण पडलं होतं तुमच्या आणि गुडघ्याची गादी पण झिजली होती.
हो.
त्याच्यामुळे तुम्हाला चालता पण येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
बसता
पण आता चालता येते का? चालून दाखवा.
चालता येते सर, मला चालता येते, पळते सर आता मी.
होय.
एवढं मी चांगली म्हणजे शंभर टक्के कमी झालं सर मला वाटते सर मी.
तुमचा हा त्रास किती वर्षापासून होता ताई?
आता मला दोन तीन वर्ष.
दोन तीन वर्ष.
म्हणजे जास्त गेल्या वर्षापासून जास्त.
बरं, आपण तुम्हाला काय आधी गॅरंटी दिली होती का निरोगी?
नाही नाही गॅरंटी दिली नव्हती. पण एकदम खुश आहे सर मी की सांगतो.
मग तुम्ही
मला नीट चालता, बसता, उठता, मला मांडी घालू नका म्हणले.
हा.
हा.
बरोबर. एकदम खुश आहेत ताईच्या खूप भावनिक मुलाखत दिली आता.
खुश आहे खुश आहे सर. शंभर टक्के रिझल्ट आहे. इकडं या म्हणजे.
बरं, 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 चालतंय.
सर.
धन्यवाद काका.